आज दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. योग करा आणि निरोगी राहा असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सल्ला दिलेला आहे. खरं तर आज जागतिक योगा दिन मोठ्या उत्साहात संपूर्ण देशात साजरा होतोय. आज भारतासह जगभरात योग दिनाचा प्रचंड उत्साह दिसून येतोय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा जागतिक स्तरावर योगाचा प्रचार करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्याचबरोबर पुण्यात सुद्धा योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत मुरलीधर मोहोळ, त्याचबरोबर चंद्रकांत पाटील सुद्धा योग दिवस साजरा करताना पाहायला मिळत आहेत. नेते मंडळींपासून ते सर्वसामान्यांपर्यंत सध्या योग दिवस साजरा करताना पाहायला मिळत आहे. दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेलं आवाहन, केलेलं मार्गदर्शन आणि दिले, अ, केलेली कल्पना जी सुचवली होती ती आता अंमलात येताना पाहायला मिळते. हळूहळू आता, अ, जगभरात वातावरण हे, अ, प्रसन्न झालेलं पाहायला मिळतंय, कारण आज योग दिवस सकाळपासून पहाटेपासून, अ, साजरा होताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी अनेक जण सर्वसामान्यांपासून ते नेते मंडळींपर्यंत हे सगळेजण योग दिवस साजरा करताना पाहायला मिळतात, योगासनं करताना पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर या योग दिवसाच्या पार्श्वभूमीवर योगा योगासनाचं महत्त्व आपल्या जीवनात काय आहे हे सुद्धा पटवून देताना पाहायला मिळत आहे. जगभरात हा का खास दिवस दोन हजार चौदा पासूनच साजरा केला जातोय आणि आंतरराष्ट्रीय योग दिनाचं महत्त्व अगदी अनमोल आहे. योगाच्या सरावाचा आणि जागतिक स्तरावर त्याचे फायदे यांचा प्रचार करणं हे या यामागचं महत्त्वाचं कारण आहे. आपण, अ, पुण्याची दृश्य पाहतोय. एकीकडे जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील सुद्धा इथे योगासनं करताना पाहायला मिळत आहेत, तर श्रीनगरमध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः योगासनं का-, अ, करताना पाहायला मिळत आहेत, योग दिवस साजरा करताना पाहायला मिळत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, आज दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कल्पना सुचवली होती आणि आज जगभरात खरं तर योग दिवस साजरा होताना पाहायला मिळत आहेत. पुण्यात कसं वातावरण आहे सध्या?
खूप प्रसन्न वातावरण पुण्यामध्ये आज सकाळपासून विविध ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण का प्रज्ञा, पुण्यामध्ये वर्षांपासून अशा प्रकारचा उपक्रम जो आहे तो घेतला जातो आणि आजचा दहावा हा जागतिक योग दिवस आहे आणि या दिवशी जे आहे ते आध्यात्मिक शक्ती असेल किंवा आपली मानसिक शक्ती असेल, शारीरिक शक्ती असेल आणि यासाठी सुदृढ होण्यासाठी जे आहे ते योग जे आहे ते भरवले जात आहेत.
दंडासनामध्ये बसूया. एक, दोन, तीन, चार, पाच. आता याच्यामध्ये लक्ष द्या की ज्याला गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी वज्रासनामध्ये बसायचं नाही. ज्यांचे गुडघ्याचे ऑपरेशन झालेले आहेत त्यांनी हे आसन करायचं नाहीये.
आपण आता पुण्यातल्या या ठिकाणी आहोत, या ठिकाणी चंद्रकांत पाटील आलेले होते आणि चंद्रकांत पाटलांच्या माध्यमातून मुरलीधर मोहोळ यांच्या माध्यमातून जे आहे ते कोथरूडच्या या परिसरामध्ये योगधारणा जी आहे ती केली गेलेली आहे आणि काही पुणेकर नागरिक जे आहेत ते या ठिकाणी बसून आज सकाळपासूनच जे आहे ते योगधारणा करताना पाहायला मिळत आहेत.
आपण पहिल्यांदा करणार आहोत वज्रासन. वज्रासन करताना उजवा पाय प्रथम फोल्ड करायचे आणि आपल्या सीट जवळ ठेवायचं आहे. तसाच दुसरा पाय फोल्ड करायचे आणि आपल्या सीटला घ्यायचंय. वज्रासन कसं असतं ते पुढूनही बघा आणि मागूनही तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याप्रमाणे बसायचंय.
पुण्यातील विविध ठिकाणी जे आहे ते अशा प्रकारची योगधारणा घेतली जाते, भरवली जाते आणि त्याच्या माध्यमातून जे आहे ते आपलं शारीरिक सदृढपणा असेल किंवा शारीरिक मानसिक सदृढपणा असेल, हा सगळा सदृढपणा योगधारणाच्या माध्यमातून कसा पूर्ण करू शकतो याची संकल्पना आणि याची
हे एकच असं आसन आहे ते तुम्ही जेवण झाल्यानंतर सुद्धा करू शकता, ते आहे वज्रासन. तर वज्रासनामध्ये काय होतं, आपलं डायजेस्टिव्ह सिस्टम चांगली होते
जी
शिकवण जी आहे ती आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये दिली जाते आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नागरिक या संपूर्ण योगाच्या शिबिरामध्ये किंवा योगाच्या भव्य अशा कार्यक्रमामध्ये जे आहे ते सामील झालेले पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे ते या ठिकाणी एकत्रित येत जे ते एक चांगला संदेश जो आहे
आणि अन्नपचन आपलं चांगलं होतं. एखाद्या वेळेला आपलं जेवण जास्त असेल, आता अजून सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, अजून आंबे संपलेले नाहीयेत, तर अजून अजून वाटी आपण रस घेऊया, पण तो रस पचवण्याची पण आपल्यामध्ये क्षमता पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपण वज्रासनामध्ये बसायचे आणि वज्रासनामध्ये बसून आता आपण पाठीचा कणा
जी
तो दिलेला पाहायला मिळतोय.
ताठ ठेवलेला आहे.
जी जी रोहन, या म्हणजे आज दहावा योग दिवस आहे, आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे आणि याची वेगळी थीम ठेवण्यात आलेली आहे महिला सक्षमीकरणासाठी, तर या संदर्भात अधिकची माहिती.
दिवसभर अशाच प्रकारचे कार्यक्रम
गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी करायचं नाहीये, हा लक्षात ठेवायचंय.
नक्कीच, कारण का गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये चंद्रकांत पाटील जे की पुण्याचे आमदार, कोथरूडमधून आमदार आहेत आणि विशेषतः मंत्री देखील आहेत, त्यांच्याकडून महिला सक्षमीकरणासाठी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले जात आहेत आणि त्यामुळे ही थीम जी आहे ती आजच्या दिवशी जी आहे ते त्यांनी घेतलेली आहे.
आता ते म्हणतील की हे आसन आम्ही नाही करायचं, तर मग आम्ही कसं करायचंय, तर तुम्ही सुखासनामध्ये बसून हे आसन करू शकता. चला तर उष्ट्रासन करूया आपण. गुडघ्यांवर उभं राहायचंय, दोन्ही हात कमरेवर,
ते विशेषतः या संपूर्ण ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महिला आहेत आणि त्यांच्यासाठी काही विशेष योजना देखील चंद्रकांत पाटलांच्या माध्यमातून पुण्यामध्ये आणण्यात आलेल्या होत्या आणि त्याच ठिकाणी ते जाऊन आता थोड्या वेळापूर्वी आलेले होते.
समोर कसं करतात त्याप्रमाणे, ज्यांना जमत नाहीये त्यांनी समोर बघायचंय. दोन्ही हात कमरेवर आहेत. आता श्वास घेत घेत हळूहळू मागे जायचंय.
मानसी नावाची संकल्पना
शेवटी तुम्हाला
जी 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 जी
काही दिवसांपासून Pune भागामध्ये आणलेली होती, देखील माहिती या ठिकाणी
हळूहळू एक,
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
चंद्रकांत पाटील यांनी दिलेली पाहायला मिळाली आणि.